कुठे चाललोय आपण?
आपण मुंबईला.
नाही ग, मुंबईला नाही चाललो, इथंच देहूला चाललोय आणि अमोल मामाच्या घरी चाललोय, हो की नाही?
कुठे?
सो गुड मॉर्निंग, मी प्रिया, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सो आम्ही चाललो आहे मामाच्या गावाला, इथेच जवळ पुण्यामध्येच. ओके, let's go. इकडे बघ ना, झोप आली का तुला? सो आम्ही चाललो होतो माझ्या मावस भावाच्या घरी, जो की सी आर पी एफमध्ये आहे आणि जस्ट त्याची पोस्टिंग पुण्यामध्ये झाली आहे आणि तो जाणार होता कोल्हापूरला आणि हे सुद्धा गेले होते पॅरिसला. त्यामुळे सो वहिनी घरी एकट्याच होत्या, मग त्यांना कंपनी देण्यासाठी आम्ही चाललो होतो. Let's go. खरंच मॅप आहे म्हणून किती हेल्प होऊन जाते ना. बघा ना, माझ्या इकडे कोणी ओळखीचं नव्हतं, रस्ताही माहीत नव्हता, काही माहीत नव्हतं, तरी मी इथं पोहोचले. बरंच दूर आहे, मला वाटलं नव्हतं एवढं दूर असेल. एका ठिकाणून लिफ्ट घेतली एका काका आणि काकूची, त्यांनी दिली सुदैवानी, कारण तिथून ऑटो वगैरे काहीच अवेलेबल नव्हतं. मी बऱ्याच वेळ वाट बघून, अं, यावं लागलं मला. आणि आता तिष्का आणि मी चाललोय आणि ह्या सोसायटीमध्ये आम्हाला जायचं आहे आता. सो चाललो आम्ही बॅक साईडनी. फायनली पोहोचले. इथे भेळ बनवणं चालू आहे. आम्ही इथे सगळं मिक्स केलंय. इथे टोमॅटो, कांदा आणि काय कैरी, कोथिंबीर कट केली आहे. इथे चटणीचं हे केलंय.
पाहू द्या, पाहू द्या.
आणि हे काय करता, काहीतरी लावलंय फोनला बॅक साईडला तुम्ही. सो इथं भेळ पार्टी चालू आहे सगळ्यांची. कशी झाली भेळ? छान झाली ना? बघा मी फोटो काढतो तुमचा. असं करा, असं. यमी. सो आमची सगळी पूर्ण गँग आली आहे इथे मंदिरामध्ये गावाकडे, आणि ही गँग फोटो काढायला नाही म्हणते बिलकुल. सुंदर लोकेशन आहे इथलं. माझ्या भावाचा जो कॅम्प होता तो देहू गावात होता आणि तो छोट्याशा गावामध्ये तिथे राहत होता. या गावामध्ये फक्त दोन सोसायट्या होत्या आणि तिथे ते राहत होते. बऱ्याच डिफिकल्टी होत्या इथं, म्हणजे फक्त सोळा सतरा किलोमीटरच्या डिस्टन्सवरती खूप जास्त फरक मला जाणवत होता.
आम्ही पण ते अ, काम चालू होतं. जेसीबी सगळं नवीन काम चालू होतं.
जय श्रीराम.
आजचा दिवस गावाकडे पुण्यापासून जवळच असलेल्या तो जो दिसतोय ना तो आहे भंडारा डोंगर, जिथे की संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली होती. ॲक्च्युली खरं सांगायचं म्हटलं ना, मला तिथं जायची खूप इच्छा होती, बट पब्लिकसाठी सध्या ते कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे बंद केलं होतं. पण इन फ्युचर काहीच महिन्यामध्ये ते सगळ्यांसाठी ओपन होणार आहे विथ ब्युटिफुल मंदिर आणि खूप छान तिथे वाटणार आहे आणि मी तिथे नक्की जाणार आहे, तिथलाही व्लॉग टाकणार आहे. दीड किलोमीटरचा प्रवास करून आम्ही या मंदिरामध्ये आलो होतो, पण आल्यावर बघतो तर काय, मंदिर बंद होतं. आणि तसं पण स्त्रियांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, कारण हे होतं मारुतीचं मंदिर. हे गाव खूप छोटं आहे, पण या छोट्याशा गावामध्ये माझं मन मोहून घेणारं हे मंदिर मला दिसलं आणि मला न राहावला गेल्यामुळे आम्ही इथं दर्शनासाठी आलो. किती छान, किती सुबक अशी कलाकुसरी इथं दिसते आहे, जे की खरंच खूप मनाला तृप्त करणारी आहे. हाच एक पूल आहे जो की दोन गावांना वेगळा करतो. हे होतं सुदवडी आणि इकडून पुढे जाऊ आपण ते होतं सुदुंबरे. डायरेक्ट खाली. एवढं छोटंसं गाव असून सुद्धा इथली जिल्हा परिषद शाळा बघून मी तर थक्क झाले होते. एवढे मोठे क्लासरूम, एवढं मोठं ग्राउंड बघून मला माझ्या शाळेची आठवण झाली, जी की खूप छोटी अजून सुद्धा. त्यानंतर आम्ही घरी आलो. Prishka baby, what are you doing? Pizza pizza बना रहे हैं आप? पिझ्झा खाल्ल्यानंतर आम्ही थोडासा डान्स केला. काय चालू आहे इथं बच्चे पार्टीचं? हा, काय बघताय तुम्ही? तुम्ही एवढे जण असताना खेळायला पाहिजे ना, काय करता तुम्ही? फोन बघायचं तुम्हाला? ए प्रिशा, प्रिशू, कॉन्सन्ट्रेशन. प्रिशका, लक्ष कुठे आहे?
फोनमध्ये.
हा, फोनमध्ये. तुम्हाला जेवण भेटणार नाही आज सगळ्यांना, कॅन्सल जेवण तुमचं. फोन बघून घ्या तुम्ही आता. फोन नाही आता, पोट पोट भरेपर्यंत फोन बघायचा, चालेल ना? आय
लेवल सबके निकलेंगे.
बस एक एक से सुरुवात होगी. दोन तीन दिवसामध्ये सगळ्यांसोबत एक बॉन्डिंग झाली होती, त्यामुळे आज निघायचं होतं. तर हिला रडू येत होतं आणि माझेही पाय पुढे निघत नव्हते. रडू नको हा पिल्लू, पोट फाईल कर. आम्ही पुन्हा येऊ हा, सुट्ट्या लागल्या ना पुन्हा येऊ. आणि तुम्ही पण या ना, तुम्ही सगळे सगळे या. रडू नको आता, ओके बाय. प्रिष्काची स्कूल आहे, तुझी स्कूल आहे ना, म्हणून येऊन चाललो आम्ही. सगळ्यांची समजूत काढून आणि सगळ्यांना बाय करून आम्ही आता निघालो होतो पुण्याकडे पुन्हा एकदा. ऑटोचा बसचा प्रवास करून आम्ही पुन्हा एकदा आमच्या घराजवळ आलो. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching, bye.